नमस्कार, मी केरन मार्गदर्शिका सारिका गायकवाड. आज आपण या तंबाखूच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. इथं केरन टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. तर ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं काय काय रिझल्ट आला ते आपण प्रत्यक्षात आज शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आपण त्यांना विचारूया त्यांचं नाव आणि गाव. तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, माझे नाव धीरज म्हाळुंगे. मी राहणार भिवशी, तालुका चिक्कोडी, राज्य कर्नाटक. आमचा तंबाखूचा प्लॉट आहे. हा जवळजवळ एक अर्धा पावणा एकराचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये आम्ही केरनचं केमेडॉन कंपनीचं औषध वापरल्यामुळं पानाची लांबी जवळपास 3 फुटापर्यंत तरी आहे आणि रुंदी बघा 1.5 फूट, घळघळीत 1.5 फूट रुंदी आहे या पानाची. आणि ह्याची भरणी म्हणा किंवा ते आपण किडीचं ट्रायकॉन हे औषध मारल्यामुळे बाकीचे रोगराई किंवा कीड हे इतर प्रकारचं रोग बी ह्याचं फार कमी आहेत आणि भरणी पण उत्तम प्रकारे होत आहे.
तर तुम्हाला प्रत्यक्षात ह्या पानाच्या रुंदीमध्ये जवळजवळ 3 फुटाची लांबी तुम्हाला दिसून आली आणि रुंदी जवळजवळ 1.5 फुटाची जाणून आली.
हो, 3 फूट लांबी आहे. दीड फुटापर्यंत रुंदी आहे.
जाडी पण आपण बघू शकतो, खतरनाक जाडी इथं बघायला मिळाली आहे. कुठल्याही प्रकारची रोगराई नाही. स्ट्रायकॉन वापरल्यामुळे किडीचं मावाचं प्रमाण सुद्धा अगदी नाहीसं झालेलं आहे. आता तुम्हाला जमिनीमध्ये काय बदल जाणवला?
जमीन देखील मातीचा हा प्रकार अगदी सुपीक झालेली आहे. माती एकदम, हे बघा माती तुम्ही बघू शकता, चहा पावडर माती आहे, एकदम भुसभुशीत माती.
एकदम भुसभुशीत माती.
परत गांडूळ देखील आढळून आलेला आहे त्या जमिनीमध्ये.
हां,
गांडुळाची संख्या देखील वाढलेली आहे.
बरं, ह्या तंबाखू पिकामध्ये तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात?
होय होय.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांना देखील मी सांगू शकेन की बाबा हे औषध घे, या कंपनीचं औषध वापरल्यानंतर खरोखर शेतकऱ्याचा फायदा आहे या कंपनीमुळे.
ठीक आहे, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल केरन परिवारामार्फत मी तुमचे आभारी आहे. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.
बंद.